नमस्कार, Bhartiya recipe आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज बाप्पाच्या प्रसादासाठी बनवणार आहोत सुमधुर अशी एक खास पदार्थ टाकून अशी मस्त अशी रवाळ खीर. तर चला तर मग आता आपण रेसिपी बघूया. त्यासाठी मी असे तांदूळ धुवून 4-5 तास भिजवून घेतले आहे. मी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. इंद्रायणी तांदळाला छान असा सुवास असतो, त्यामुळे आपल्या खिरीत पण छान सुवास उतरतो. पहिल्यांदा आपण एका कढईत तूप गरम करून घेऊ. त्या कढईत हे जे भिजवून आणि पाणी काढून घेतलेले, निथरून घेतलेले जे तांदूळ आहे ते छान असे भाजून घेतले. हे बघा, सगळे तांदूळ मी यात टाकून घेतले आणि छान तुपावर कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. साधारण 5 ते 7 मिनटं हे तांदूळ मीडियम आचेवरती भाजण्यासाठी लागतात, पण तेवढा वेळ द्यायचा, कारण मग आपल्या ज्या खिरीची जी टेस्ट असते ना ती खूप सुंदर येते. हे बघा, हळूहळू कलर चेंज होतोय आणि मस्त असं हलवत राहायचं. जर आपण हाय फ्लेमवर केले तर मग ते जळून जातील. हे बघा, मस्त असा कलर चेंज झाला आहे आणि असे हलके असे आपले तांदूळ दिसत आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ आणि त्यातच थंड करून घेऊ. तूप मात्र मी काढून घेते. हे बघा, याप्रमाणे सगळं तूप काढून घेतलं आणि जे ब्राऊन झालेले तांदूळ आहे ते सगळे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले याप्रमाणे. आता आपण ह्या तुपातच जे आपण ड्रायफ्रूट टाकणार आहोत, आपल्याकडे जे अवेलेबल असतील ते सगळे यात टाकायचे. माझ्याकडे फक्त काजू आणि बदाम आहे. काजू बदामाचे मोठे मोठे काप करून घेतले आहे, ते छान मी ह्या तुपातच भाजून घेते. ते पण छान कुरकुरीत आणि ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतले. ते पण लो फ्लेमवर भाजायचे, कारण आपली कढई ऑलरेडी गरम आहे, तूप गरम आहे, त्यामुळे ड्रायफ्रूट भाजताना फ्लेम अगदी लो ठेवायची आणि साधारण 2 ते 4 मिनटामध्ये छान आपले ड्रायफ्रूट भाजून होतात. जास्त डार्क कलर किंवा जास्त काळपट करायचे नाही, नाहीतर टेस्ट चेंज होते. हे बघा, आता आपण ते पण काढून घेऊ. आता आपण हे बघा, याप्रमाणे असं रवाळ असं आपण तांदूळ दळून घेतला आहे. अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. हे बघा, थोडीशी रवाळ दाणेदार, त्यामुळे आपली जी खिरीची जी कन्सिस्टन्सी ना ती छान अशी रवाळ आणि दाणेदार दिसेल आणि खायला आणि दिसायला खूप सुंदर दिसेल. हे बघा, याप्रमाणे मी तांदूळ दळून घेतले मिक्सरमधून. आता मी यात दूध टाकून हे पण छान मिक्स करून घेते. पहिले मी फुल क्रीम दूध वापरते आहे, म्हणजे साय न काढता सर्व दूध वापरते, म्हणजे आपल्या खिरीला छान अशी बासुंदीसारखी टेस्ट येईल. हे बघा, आता मी हे मिक्स करून घेतलं. आता पुन्हा त्याच कढईत आपण तूप टाकलं. मी सुकं खोबरं घेतलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तुम्ही पण ओलं खोबरं पण वापरू शकता. बाप्पाच्या प्रसादासाठी खोबरं, खीर हे खूप महत्त्वाचं असतं, म्हणून आपण या खिरीत खोबरं ॲड करतो. याप्रमाणे खोबरं भाजून घेतलं. आता जे आपण गरम करून घेतलेलं 1 लिटर दूध आहे ते सर्व मी यात टाकणार आहे.
आणि याला छान उकळी काढून घ्यायची. पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊ. या पद्धतीने मिक्स करून घेतलं. आता याला छान उकळी काढून घेतली. दूध गरम केलं होतं पण थोडंसं थंड झालं, त्यामुळे थोडा उकळी यायला वेळ लागतो. आता आपलं दूध तिकडे उकळतं आहे तोपर्यंत आपण यात गूळ घालणार आहे. तुम्हाला जर साखर घालायची असेल तर तुम्ही साखर घालू शकता, पण गुळामुळे छान फ्लेवर येतो आणि रंगही खूप छान येतो. त्यासाठी मी ह्या खिरीत गूळ घालणार आहे किंवा पारंपरिक खिरीची रेसिपी आहे कोकणातली, तिथं गूळच घातला जातो. आता आपल्याला छान उकळी आली आहे. आता आपण जे तांदूळ भिजवून घेतले आहे, बारीक केलेले तांदूळ छान भिजवून घेतले आहे, ते मी आता यात थोडे थोडे करून मिक्स करते. एकदम घालायचे नाही, नाही तर गुठळ्या होऊ शकतात. हे बघा, असे थोडे थोडे करून मी छान असे मिक्स करून घेतले. सर्व असं छान पुसून मिक्सरच्या भांड्यातून टाकून घ्यायचं. हे बघा, आता पुन्हा हे तांदूळ आपण टाकल्यानंतर छान हलवून घ्यायचं, नाही तर गुठळ्या होऊ शकता. 2 ते 3 मिनटं कंटिन्यू हलवत राहायचं. हे बघा किती सुंदर रंग दिसतोय आत्ताच, पण त्यात आपण अजून बऱ्याच गोष्टी ॲड करणार आहोत. हे बघा, याला छान उकळी येऊ द्यायची. त्याचबरोबर आपण यात केशर ॲड करणार आहोत. ते पण मी 15 मिनिटापूर्वी दुधामध्ये केशर भिजवून घेतलं आहे. हे बघा, इकडे आपली खिरीला उकळी आली आहे. त्याचबरोबर हे आहे हळदीचं पान. कोकणातल्या पारंपरिक गुळाच्या खिरीमध्ये हे हळदीच्या पानाचं टाकलं जातं. हे बघा, अशा प्रकारे धुवून स्वच्छ करून घ्यायचं आणि अशी घडी करून घ्यायची आणि पक्की करून घ्यायची, ती देठात घालून घ्यायचं. आणि या स्टेजला मी हे हळदीचं पान या खिरीत टाकते. खिरीला छान उकळी आली आहे आणि यात मी हळदीचं पान टाकते. हळदीचं पान आपण याच्यामध्ये साधारणतः 15 ते 20 मिनटं उकळू देणार आहोत. यात अजून आपण बऱ्याच गोष्टी टाकणार आहोत. हे बघा, हे हळदीचं पान आणि एक खास फ्लेवर येतो आणि टेस्ट अप्रतिम येते. म्हणजे ही जरी कोकणातली रेसिपी असली तरी पूर्ण महाराष्ट्र किंवा पूर्ण देशात पण आपण करू शकतो. ही मी टाकते आता वेलची पावडर, साखरेत बारीक करून घेतली आहे, ते पण छान मिक्स करून घ्यायची आणि याला छान हलवत राहायचं. थोडंसं मीठ टाकलं आहे, मीठ पण टाकायलाच हवं, नाही तर खूप फिक्की फिक्की किंवा अळणी अळणी अशी खीर लागते. थोडंसं 2-3 चिमूटभर मीठ टाकलं आहे, ते पण छान हलवून घेते. हे बघा, छान घट्ट होत चालली आहे खीर, मस्त पण दिसते आहे. हळदीचं पान अजून पण यात उकळतं आहे. थोडा गॅस मंद केला आहे तरी आपली खिरीचं उकळणं चालू आहे.
हे बघा, छानपैकी अशी खीरला उकळी फुटते आहे. आपले हे हळदीचं पान मीडियम आचेवरती आपण उकळू द्यायचं. 10 ते 20 मिनटं आपण याला उकळू देणार आहोत. म्हणजे तो जो फ्लेवर आहे ना हळदीचा तो छान उतरतो. हे बघा, आता आपण यात टाकणार आहोत जायफळ. जायफळ असं किसणीने किसून डायरेक्ट टाकलं तरी चालतं. जायफळ पण प्रमाणातच टाकायचं, अगदी चिमूट 2 चिमूट. त्याचा पण जर जास्त आपण टाकलं गेलं तर एक कडू किंवा वेगळाच असा स्वाद येतो, त्याच्यामुळे ते पण सांभाळून टाकायचं. साधारण मी चिमूट 2 चिमूट टाकलं आहे, 2 वेळा किसलं आहे. आता जे आपण केशरचं दुधात मिक्स करून घेतलं आहे दूध, ते छान आता यात मिक्स करून घेतलं. हे बघा, थोडंसं वाटीला राहिलं होतं ते पण मी या खिरीत पुन्हा ॲड करते. बघा, आपल्या एक एक पदार्थाने रंग पण बदलतो आहे आणि स्वाद तर बदलतोच आहे. आपली खीर मीडियम आचेवरती आहे. हिला अजून छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी येते, आपण मधूनमधून हलवतोय, मधूनमधून याच्यासाठी हलवतोय जे आपण तांदूळ टाकले आहे ते खाली लागायला नको म्हणून. हे बघा, अशी जरी खीर असली ती थंड झाल्यावर अजून घट्ट होणार आहे, म्हणून या स्टेजला आपल्याला अशीच खीर ठेवायची आहे. हे बघा, साधारण 20 मिनटं उकळल्यानंतर आपली अशी खीर एकदम घट्ट, दाणेदार आणि बासुंदीसारखी झाली आहे. खूप सुंदर दिसते आहे. आता आपल्याला ह्या स्टेजला टाकायचं आहे जे गुळाचं पाणी करून घेतलं आहे ते. याप्रमाणे गुळाचं पाणी करून घेतलं, वरचं पाणी टाकायचं, खाली मात्र माती असू शकते किंवा खडे असतात गुळामध्ये, त्यामुळे एकदम खालून टाकायचं नाही, थोडंसं उरलं तरी चालतंय. हे बघा, आता अजून छान रंग आला, किती सुंदर दिसते खीर आणि रवाळपणा पण आला आहे. मस्त सुंदर सुवासिक आपली अशी खीर बनली आहे. आता जे आपण ड्रायफ्रूट पहिल्यांदा भाजून घेतले होते ते आता अर्धे टाकले, अर्धे आपण नंतर सजावटीसाठी वापरणार आहोत. आता हे पण छान मिक्स करून घ्यायचे. गॅस मंद आहे, मीडियम किंवा हाय नाही आहे. त्याचं कारण म्हणजे आपली खीर पूर्ण शिजली आहे म्हणून आपण हा गॅस मंद ठेवला आहे, खीर खालून लागायला नको. आता या स्टेजला मी हे हळदीचं पान काढून घेते आहे. तुम्हाला जर तसंच राहू द्यायचं असेल तर राहू देऊ शकता, पण 15-20 मिनटं उकळल्यानंतर याचा छान फ्लेवर यात ॲड झाला आहे, म्हणून आता या स्टेजला मी काढून घेतला आहे. ही बघा, आपली अशी मस्त सुवासिक अशी बासुंदीसारखी खीर बनवून रेडी झाली आहे. बाप्पांना ही खूप आवडते आणि कोकणामध्ये पारंपरिकरित्या केली जाते. तुम्ही पण या पद्धतीने खीर बनवून बघा. तुम्हाला आवडली असेल आणि पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. म्हणजे तुम्ही दिलेल्या प्रोत्साहनामुळे मला अजून नवीन नवीन रेसिपी बनवायला मदत होईल. धन्यवाद.